माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुम्हाला माहितीच आहे मी कुठे आले, कोकणात आले. तर कोकणातला आजचा माझा दुसरा दिवस आहे आणि कालच्या ब्लॉगचा तर एंड काहीच झाला नाही, कारण आम्ही कोकणा कोकणात नाही सॉरी भांबेडला गेलो होतो. भावाचे केस वगैरे कटिंग करायचे होते आणि आम्हाला तिथेच नेटवर्क भेटतं. तर थोडेसे गेम्स, गाणी वगैरे सगळं डाउनलोड करून आणायला तिथे थांबलो होतो. त्याच्यानंतर घरी येईपर्यंत खूप लेट झाला, साडेसात आठ मे बी वाजून गेले असतील. आणि आमच्या घरी काल भजन होतं, ते पण मिस आउट झालं. आणि आम्हाला वाटलं आम्ही आता घरी जाऊन ओरडा खाणार, त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे काहीच करता आला नाही. येऊन आम्ही गपचूप घरात बसलो होतो चौघं पण, तर त्याच्यामुळे कालचा ब्लॉग काहीच ब्लॉग म्हणायला गेलं तर काहीच कुठलेच क्लिप्स वगैरे काढले नव्हते. गप शांत बसलो, जे काही काम होतं केलं, जेवलो सुद्धा नाही कारण आमचं पोट भरलं होतं काल दिवसभर हे ते खाऊन, तसंच झोपून गेलो. आणि आता डायरेक्ट सकाळ झाली. सकाळी आता आम्ही सगळे रेडी वगैरे होऊन गणपती बाप्पाची खूप छान अशा प्रकारे आरती करून आता निघालो ताईच्या घरी. एका ताईच्या घरी पूजा, एका ताईच्या घरी बारसा आहे, त्यासाठी निघालो. आपण भेटू थोड्या वेळात. बाय.
बाय बोलल्यानंतर थोडंसं आरशासमोर फ्लेक्स करून लगेचच निघतो बाहेर जायला. घराबाहेर जाताच हे तिघ जण मॅजिक करत असतात, पण मॅजिक तर तिघांपैकी कोणालाच येत नसते. हे सगळं झाल्यानंतर आम्ही जाऊन बसतो गाडीमध्ये. गाडीमध्ये बसल्यानंतर तुम्ही बघू शकता हलायला डुलायला जरा पण जागा नाही. त्याचं कारण म्हणजे जोर जबरदस्ती बसणं. म्हणजे गाडी आहे सात सीटर आणि आम्ही सात जणांच्या वरती माणसं जोर जबरदस्तीने बसलोय, तर त्याचे परिणाम हेच असणार आहे. तर आम्ही एवढं तयारी करून चाललो आहोत ताईच्या घरी बोरुलेला, का तर बारशाला. तर तुम्ही बाहेरचं वातावरण तर बघू शकता. मी गावी आल्यापासून कंटिन्यू पाऊस आहे, पण देवाक ठाऊक पाऊस कसा नव्हता, पाऊस नव्हता तर मस्त वाटतंय थोडंसं. मोबाईल वगैरे बाहेर काढून व्हिडिओ काढायला लागेल. आणि हे वातावरण बघून तर तुम्हाला चांगलंच गाणं आठवलं असेल, हिरवा निसर्ग या भोवतीने जीवन सफर करा मस्तीने. हे सगळं झाल्यानंतर आम्ही पोचतो आत्याच्या इथे. आत्याचं घर मध्येच लागतं. आत्या म्हणजे या काकांची बहीण. हे दोघं गप्पा टप्पा मारतात, कॅमेरा बघून लगेच ती हाय करते. हे सगळं झाल्यानंतर आत्याशी बोलून झाल्यानंतर आम्ही पोचतो लांजामध्ये. लांजामध्ये पोचल्यानंतर माझ्या मम्मीची नजर पडते खलबत्त्यावर आणि माझ्या मम्मीला खलबत्ता जाम आवडला असतो. आणि या खलबत्त्याची प्राइस ते काका सांगतात साडेपाचशे रुपये आणि बायका बोलल्यावर बार्गनिंग तर करणारच. तर साडेपाचशेवर माझ्या मम्मीने डायरेक्ट त्यांना आणलं असतं साडेतीनशेमध्ये. तर डील डन झाल्यानंतर खलबत्ता घेऊन आम्ही लगेचच बसतो गाडीत येऊन. गाडीत बसल्यानंतर ही बघू शकता आई झोपा काढते आणि बाजूच्या दोघी बाहेर बघून वातावरणाची मजा घेत आहेत. आणि आम्ही आता जात असतो बोरिवलीला. बोरिवली काहीच मिनिटाच्या अंतरावर असतं. तर फायनली आम्ही येऊन पोहोचलो असतो ताईच्या इथे. बारसं वगैरे झाल्यानंतर तुम्ही नाव बघू शकता, बाळाचं श्रियांश असं नाव ठेवलेलं असतं, खूप छान असं. आणि इथे घराला लागूनच शेतीभाती आहे.
आणि आम्ही ताईच्या घरी पोचून लगेच जेवायला बसतो, सगळं आवरून लगेच निघतो. निघून आम्ही पालूला जाऊन पोचतो माझ्या काकीच्या घरी. काकीच्या घरी गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एवढ्या साऱ्या ट्रॉफ्या, त्या क्रिकेटच्या ट्रॉफ्या आहेत काकीच्या भाच्यांच्या वगैरे. आणि बाप्पा बघू शकता, खूप छान अशी बाप्पांची भव्य दिव्य मूर्ती होती. आणि त्याच्यानंतर मी मम्मीच्या कॉलरला माईक लावते आणि हातात कॅमेरा देते, तर माझी मम्मी फ्लेक्स करत असते, पण दुर्दैवाने माझा कॅ-, माईकच बंद असतो. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जायला निघतो. घरी जाताच खूप सारा काळोख होतो. काळोख झाला तर आहे, पण मी आज काही कोणाला झोपू देणार नाही. आज घरी जाऊन आम्ही जे काही एन्जॉयमेंट करता येईल, फुगड्या वगैरे घालायला येतील, जेवढी गाणी बोलता येतील किंवा ज्या गा-, जेवढी सारी आम्ही गाणी डाउनलोड केले त्याच्यावरती नाचायला येईल, ते आम्ही सगळं घरी जाऊन करणार आहे. तर आम्ही घरी जाऊन फक्त पाच मिनिटं फ्रेश होऊन कपडे चेंज न करता आहेत त्याच चांगल्या कपड्यांवरती आम्ही व्हिडिओ काढणार आहे. तर आम्ही घरी येऊन पोचलेलो आहोत. घरी येऊन पोचल्यानंतर तुम्ही बघू शकता ते की विचार करतात काय करायचं काय करायचं. आणि मी या लोकांना अगोदरच सांगितलं असतं कोणी कपडे चेंज करणार नाही, आज आपल्याला काही करून नाचायचं आहे, कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे. तर हे लोक सगळे रेडी होतात, ठीक आहे करत. मी मा-, कॅमेरा वगैरे सेट केलेला असतो आणि हे लोक वाट बघत असतात मी काय लावते आणि या लोकांना कशावरती नाचायला सांगते किंवा काय बोलते. तर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आम्ही काय करतोय आणि काय नाही, हे सगळं बघण्यासाठी continue करा.
One hour later.
गणा गणा धाव रे
तुम्ही दोघांनी नाचत नाचत जावा, दोघांनी नाचत जावा.
गणा धाव रे, गणा धाव रे, गणमणी बावडे.
गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला गाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, आम्हाला गाव रे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे.
तोंडाला बोल ना, तोंडाकडे आहे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे, ध्यानी मनी नाव ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे.
आरती बोलतात आरती. जागा जागा.
आता करता करता दोन भेटेल.
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे. तुझ्या प्रेमाचं किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
उद्या नाही, उद्या झोपा.
तुझ्या प्रेमाचं किती गुण गाव रे, आम्हाला दाव रे. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचं किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
मेली उठले, पाठी झोपायला जातो.
माझे दास मुकारे, घडल्या माझ्या हातून जरी या चुकारे, घेईल पदरात तव चरणाचे निखारे, असू दे श्री गणेशा तुझी मजवरती कृपारे. इकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. इकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. इकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. पाहुणी यावी पुष्प फुले लागती नाचती मुळे. इथे ना कुणाला परवा कुणाची, पाहतोय तुझी अरे गणपती बाप्पा, हे तू काय उघड्या पाहतो? हा माणूस किती हैवान झालाय आणि सतत भूकंप आणि अस्नान लागतात तेव्हा हा माणूस बदलले म्हणून सांगतोय. विसरून गेले किती आणि धर्म म्हणती स्वतःला हे संत हो. म्हणती स्वतःला हे संत.
किती
आम्ही लाटानी किती भूकंपाने उडाली दुनियाई केलेल्या पापाने भोगती कर्म फळे. गळान वाहुनी याही पुष्प फुले चालती नाचती झाड फुले.
A few minutes later.
बळ्यान सकळी सोन्याची कोणाची,
गाडी
गळ्यान साखळी सोन्याची, ही मूर्ती कोणाची? बोला मेला.
कल्याण साखळी सोन्याची, ही मूर्ती कोणाची? कल्याण साखळी सोन्याची, ही मूर्ती कोणाची?
गळ्यान साखळी ही मूर्ती कोणाची? असं आहे.
कल्याण
आईची काली बापूजी गोरा, पोरगी कोणाची?
ए नाही, मी एकदा बोलली की तुम्ही पाठवून बोला, बोलत काय?
मी बोलत
हातात मोदकाने पुढ्यात उंदीर, ही मूर्ती
मूर्ती कोणाची?
हातात मोदकाने पुढ्यात उंदीर,
मोदक पुण्याची, ही मूर्ती गणेशाची.
हातात मोदकाने पुढ्यात उंदीर, ही मूर्ती
पुढ्यात उंदीर कोणाची?
हातात मोदकाने उंदीर,
हातात मोदक नि पुढ्यात उंदीर, ही मूर्ती गणेशाची.
ऐकत काय, बोलत काय? चल
खाल्लत ना, खाल्लत ना, मी नाही खाल्लंय.
काय पण पडतं का? इंटरेस्ट नाही मला मुंबईला मध्ये.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अजून काय, अजून काय बोलायचं? इकडे बघ, दात दाखवते, दात दाखव, दात दाखव. येडा, बोलायला काय सांगितलं तुला?
तर छोटूचा हाय बोलून झाल्यानंतर आम्ही सगळे बसलेलो असतो का आता फुगड्या वगैरे घालून नाचून वगैरे सगळे दमलेले असतात. आणि आमचे मायाभाऊ फुल जोमात असतात. मायाभाऊ सगळ्यांशी मजा मस्ती करत असतात, सगळ्यांना चिडवा चिडवी करत असतात. तर म्हटलं हे सुद्धा ब्लॉगमध्ये घेणं इम्पॉर्टंटच आहे, कारण तेवढंच मेमोरी क्रिएट होते आणि तेवढंच आठवणी राहतात. तर मी बोलली हे सुद्धा शॉर्ट्समध्ये घेतलंच पाहिजे नक्की. तर त्याला बोलते मी जाऊ दे, हा नको, हा माईक घे माझा. तर आता तुम्ही पुढे बघा तो काय बोलतोय आणि काय नाही.
हॅलो, हा, माय नेम is माहिती नाही. हे बघा, हे गाण्याचे तीन नंबर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
एक तीन बंदर, एक सुनीता, हा सॉरी प्रतिभा, ती विसरली नाही, मीच विसरलो, माय मिस्टेक. आणि दुसरी वैशाली. हा, अजूनही बाजू घेणारी सुनीता, तिची बाजूला कोण बसले? सोनाली. अशा आता काय करताय यांचं? तिला ताप भरला, सर्वात छोटी आहे ना म्हणून ताप भरला तिला. आता काय करतोय? इंटरव्ह्यू.
काय?
सॉरी मॅडम, काय झालं? काय कोणची पर्सन?
मला बोलता येत नाही, तू बाजूला जावा.
बोलले तुम्हाला
काय बोलायचं?
रॅपिंग ये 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 निवडी वे
इकडे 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 इकडे.
तिथे जात नाही.
जात.
रॅप बोल. मला काय म्हणू, हे मी काय हो तो कसं बोलू? बोला काहीतरी.
नहीं बोलने का मेरे को.
नाही बोलणे काय? अरे भाई, इसको भगाव रे. तर गावाला कशासाठी? हे भैयानी इसको भगाव. ये मुंबई में आली, ये गाव में आली, ये भैयानी भाषा बोल रही. ये भैया इसको भगाओ.
बघा दे.
हाँ, तेरा क्या?
मेरे को नहीं आता है.
ये इसको भी भगाओ, ये भी भैया नहीं, इसको भी भगाओ.
मेरे को नहीं आता है.
हेलो, ये देखो, ये दो भैया ने ये गांव में रत्नागिरी में क्यों आए?
सुनने का नहीं.
मैं मुंबई में मुंबई में रहते हैं.
रत्नागिरी में नहीं रहता है, मुंबई में रहता है.
मुंबई में रहने का नहीं, मुंबई में नहीं रहने का. हाँ, तुम्हाला काय, तुम्हाला काय,
एक गोष्टी एक बेटी पुष्पा आहे.
ओ नहीं.
तुमचं काय आहे बघा, हे लोक मराठी नाही बोलत. अरे बाबरे, बॉस आ गेले. थोडा कॅमेरा ऍक्शन. साहेब, तुम्ही काय बोलायचं आहे? साहेब डायरेक्ट पळाले, जाऊ दे. तुमचं काय नाही साहेब, घाबरले अरे अरे घाबरले रे.
आता साहेब आले, घाबरले.
तुमचं काय? ढोल मास्टर किती कमवतात तुम्ही?
आमचं काय नाही, गणा मास्टर.
किती कमवतात? वाजून किती कमवतात?
दहा वीस हजार रुपये आम्ही
अरे थांब.
दुसऱ्याकडनं मागून घेतात. झुकेगा नाही.
आला आवाज. थांब. बोला आता,
आता बस बस,
बोल.
एक बार,
हम लोग झुकेंगे नहीं.
हाँ ए भैया, हाँ अरे भाई लोग को हम लोग मारते तो इधर तो इधर नहीं आने का रत्नागिरी में, मुंबई में भी नहीं आने का, भाई लोग को मारते.
एक बार बोलने का, दो बार नहीं बोलने. जब आप
हाँ साहेब, तेरा साहेब
साहेबां साहेबांच्या घ्या आमच्या.
साहेब तुमचं काय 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 साहेबांचं काय बोलत?
आमचं काय नाही, ते तुमचंच बघा काय तर. एक नाईन्टी मारून या, मग तुमच्याकडे सगळं येईल. जावा.
साहेबांनी सांगितलं नाईन्टी मारून या, आमचा गण्या भाऊ रडलाय.
तुमचं काय? आता काय करू आता मी कुठे जाऊ?
आता अजून अजून बोलायचं.
आदू कुठे जाऊ?
बोल अजून गणपती
बोल गणपती बाप्पा मोरया.
बोल.
त्या भयानी लोकांना पळवा,
गणपती आणला
खाऊ नको.
त्या भयानी लोकांना पळवा.
आणि पार्वती पती बसलाय गणपती.
त्याला बहीण लोकं बोलताय. मुंबईनी पलवले. हा, नाचत होते कसे बघा. मग असे ठुमके मारत होते. ठीक आहे.
अशा बघा तुमची कशी नाचते. तो बंगाल सुट्टीला बघा.
मग तू कशी नाचत होती? मराठी बोलली आता. साहेब सॉरी, आता ना चालू आहे. हा बोल आता. भैयानी बोलले तिने मराठी.
मी नाही, अशाच दाखव.
अशा काय? हा? हे बघ, याच्या दात नसून ही अशी करते फक्त.
नको, माझा दात लाव तेव्हा बोलत.
हा.
बॉक्स आले बॉक्स.
हॅलो बोल. हॅलो, हा रामा
काय जाकडे केली काय आकडे बोल.
बोला.
काय हा हा आता काय बोलले, सगळं शांतता झाली पाहिजे, कार्यक्रम चांगला झाला पाहिजे आणि आज पोरं बाळ सगळे सुधारले पाहिजेत एकदम मुंबईपासून गावापर्यंत.
हे मेन साहेब आलेत, आता काय बोलायचंय बोला. हा ओके.
हा, आणि वरिष्ठांचा मान तान मानून पुढे पुढे चालली पाहिजे.
हा
हा.
इथे आरती नाही चालू आहे, आरती नाही चालू आहे. हॅलो थांबा.
काय बोलायचं?
रॅपिंग डिस्को डान्सर. हे थांबले अजून काय बोलायला पाहिजे? नको आता काका आले, घाबरलेत, मॅडम घाबरलेत, जाऊ दे. हा मॅडम घाबरलेत, आता हे तर घाबरणार नाही. आता झोप आले ना. हा बोलते, लाज वाटते काय? कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे, हे चालू आहे, लाज वाटते काय? न्यूज मध्ये येते असं, न्यूज मध्ये येणार, न्यूज मध्ये झोपते बोलते, न्यूज मध्ये येऊन काय मतलब नाही. हे ना कट करा, बाय काय नाही,
बाय बोल, बाय बोल, बाय बोल.
बाय.
हा बाय.
तर माझ्या भाऊंची मजा मस्ती झाल्यानंतर हे आहेत आमचे शरू भाऊ. ह्यांना फक्त माझ्या फोनमध्ये सिनेमॅटिक कशी निघते ते बघायचं होतं, तर त्यासाठी हे ढोलकी वाजवतात. ह्यांना ढोलकी वाजवायला तर काही येतच नाही, हे फक्त व्हिडिओसाठी होतं. आणि आता सगळे दमल्यानंतर आमच्या लाईट्स वगैरे ऑफ झालेल्या आहेत आणि सगळे अंथरूण वगैरे घालून आरलेले आहेत आणि अर्धे जण बाहेर खेळायला बसलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही बाप्पा बघू शकता किती छान अशा प्रकारे वाटतायत. आणि आता वेळ झाली आहे ब्लॉगचा एंड करायची, तर आपण करूया.
तर मंडळी, मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला जे काही दिवसभर करणार होते, जे काही केले ते तुम्हाला सगळं ब्लॉगमध्ये बघायला भेटलंच आहे. फक्त आम्ही ताईच्या घरी बारशाला गेलो होतो आणि दुसऱ्या ताईच्या घरी पूजा होती हे सुद्धा तुम्हाला बोलले होते, बट पूजेला आम्ही गेलो नाही.
कारण नशीब ते थोडक्यात वाचलं. माझ्या भावाला वाटलं होतं आज पूजा आहे म्हणून आम्ही पूजेच्या तयारीने असं निघालो होतो घरून, पण ॲड्रेस बघता बघता समजलं, तारीखकडे माझं लक्ष गेलं तर तारीख बघितली तर उद्या पूजा आहे ताईच्या घरी. ताईच्या घरी आज पूजा नव्हती, तर थोडक्यात ते आमचं वाचलं. तर मग माझ्या मावशीच्या घरी सुद्धा जाऊन पाया पडून आलो. तेव्हा पाऊस होता खूप सारा, भिजलो आम्ही. आणि फक्त ताईच्या घरी बारशाला गेलो एवढंच, बाकी कुठे गेलो नाही. तिथूनच येता येता आम्हाला घरी आठ वाजले. मग बाकीचं घरचं काही थोडंसं काम वगैरे, जेवण वगैरे ते सगळं करेपर्यंत ऑलमोस्ट साडेनऊ दहा वाजून गेले होते. त्याच्यानंतर मग आमच्या घरात मजा मस्ती बोलणं वगैरे चालू होतं. आणि त्याच्यानंतर आपली परंपरा, गणपतीत फुगड्या घालतात. एक बोलायला एंटरटेनमेंट तर नाही बोलू शकत, पण फुगड्या एक परंपराच आहे. गणपती आले म्हणजे फुगड्या असणारच. तर वाडीतल्या बायकांनी असं नाही, पण आम्ही आमच्या घरातल्याच बायकांनी मिळून फुगड्या घातल्या होत्या. वाडीतल्या सगळ्यांनी मिळून फुगड्या घालणं पॉसिबल नाही आहे, कारण काही जणांची आमच्या वाडीत डेथ झाली, त्याच्यामुळे जास्त मोठा प्रोग्राम असा नाही. लाईटली काही होईल आपल्या घरात एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट नाही, परंपरा जपता येईल आणि घरातल्या घरात जे काही होईल ते सगळं करत आहोत. तर आम्ही सुद्धा फुगड्या वगैरे घरात घातल्या, नाचलो. आणि आता आम्ही ऑलमोस्ट बारा पन्नासपर्यंत तरी नाचत होतो. आणि आता फक्त मी कपडे चेंज केले आणि आता घरात एक पाच वाजले. आता मी फ्रेश होऊन डायरेक्ट झोपणार आहे. ते तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आणि आता आपण डायरेक्ट भेटायचं उद्या. बाय.